नमस्कार, शासन जी आर युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे नववर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजपर्यंतची सर्वात मोठी खुशखबर, वेतनात होणार मोठी वाढ. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी वेगाने होत आहे. सातवा वेतन आयोग लागू होऊन जवळपास नऊ वर्ष पूर्ण झाली आहे. त्याची निर्मिती प्रक्रिया फेब्रुवारी दोन हजार चौदा मध्ये झाली आणि जानेवारी सोळा मध्ये त्यांची शिफारस लागू झाल्या. सातवा वेतन आयोगाचा कार्यकाळ पुढील वर्षी जानेवारी सव्वीस मध्ये पूर्ण होईल. ऐतिहासिकदृष्ट्या तर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन केला जातो. मात्र सध्या आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला विलंब होत असल्याने कर्मचाऱ्यांची चिंता वाढली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि निवृत्ती वेतन सुधारण्याची जबाबदारी वेतन आयोगाची आहे. हे सर्व पक्षांची चर्चा करून आपल्या शिफारसी सरकारला सादर करते. आठव्या वेतन आयोगाबाबत मीडिया रिपोर्ट्समध्ये असे म्हटले आहे की तो लवकरच तयार केला जाईल. फिटमेंट फॅक्टर महत्त्वाची भूमिका बजावतो. आठव्या वेतन आयोगानुसार फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी असणे अपेक्षित आहे, ज्यामुळे किमान वेतन अठरा हजार रुपये एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये आणि पेन्शन नऊ हजार रुपयाहून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपयेपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. National Council of Joint Consultative Machinery ने वित्त सचिव तुहिन कांता पांडे यांची भेट घेतली आणि आठवा वेतन आयोग लवकरात लवकर स्थापन करण्याची मागणी केली. या संघटनेने दोन निवेदने सुद्धा दिली आहे. पहिले निवेदन जुलै दोन हजार चोवीस मध्ये तत्कालीन कॅबिनेट सचिव राजीव गौबा आणि दुसरे ज्ञापन ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये त्यांचे उत्तराधिकारी टी व्ही सोमनाथ यांना सादर करण्यात आले. दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पापूर्वी सरकार आठव्या वेतन आयोगाची घोषणा करेल अशी अटकळ होती. मात्र अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. आठवा वेतन आयोग स्थापन झाल्यास लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा लाभ मिळेल. वाढीव पेन्शन आणि पगार त्यांना महागाईचा सामना करण्यास मदत करेल. आता सरकारकडून अधिकृत घोषणेची सर्वांना प्रतीक्षा आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी आठवा वेतन आयोग संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.